कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात मनसेच्या तरी चांगला संघर्ष केला. उदय सामंत साहेब आज गेले ना राज ठाकरेंना भेटायला बुके घेऊन, पस्तीस मिनिट चर्चा चालली. पुढच्या एका तासामध्ये राज ठाकरेंनी एक पत्र काढलं आणि आंदोलन स्टॉप केलं. कुठल्या महाराष्ट्रातल्या माणसाला वाटतं मराठी भाषा वाचावी? ज्यांचं वय झालेलं आहे, ज्या व्यक्तीची मुलं मोठी झालीत त्याला वाटतं मराठी टिकली पाहिजे. आणि अजून जे चार पुस्तकं लिहितात फक्त त्यांना वाटतं मराठी टिकली पाहिजे, बाकी कुणाला नाही. बाकी वाटतं आमचा पोरगा इंग्रजीमध्ये शिकला पाहिजे आणि त्याशिवाय गत्यंतर सुद्धा नाही. पण माझं मत आहे त्याला मराठी सुद्धा आली पाहिजे. फक्त गोरगरिबांची मुलं मराठी शाळेमध्ये असतात, पर्याय नसतो. इंग्रजी शाळेंच्या फीस वगैरे भरू शकत नाही म्हणून. सगळ्या अधिकाऱ्यांची मुलं मराठी शाळेमध्ये आहेत का? मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची मुलं शंभर टक्के मराठी शाळेमध्ये आहेत का? मराठी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बँकेमध्ये बोलली पाहिजे, टिकली पाहिजे, मराठीतच व्यवहार बँकांमध्ये झाले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना बँकेनं मराठी भाषेतच बोललं पाहिजे, सगळे व्यवहार मराठीतच. आदेश दिला पाडव्या दिवशी राज ठाकरे साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना की पाडवा झाला की तुम्ही आपल्या आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात गेले, पहिलं बँकेत जायचं, बँकेला सांगायचं की बँकेत मराठीतच सगळे व्यवहार झाले पाहिजेत आणि होतात का तुम्ही जाऊन माहिती घ्यायची किंवा बघायचं. महाराष्ट्रातली जनता अचंबित झाली, बुचकळीत पडली. महाराष्ट्र सैनिकच आहेत, ज्या ज्या पोरांमध्ये रग आहे, ज्यांना काहीतरी करायचंय, ज्यांना आपल्या शहरामध्ये आपलं नाव कमवायचंय किंवा हवा झाली पाहिजे असं वाटतं, किंवा म्हणजे आम्हाला सगळ्यांनी ओळखलं पाहिजे, टीव्हीवर दिसणार आहे, पेपरमध्ये बातम्या येणार आहेत, सगळे मनसैनिक अर्थात त्यांचे ते महाराष्ट्र सैनिक आक्रमक. मुद्दाम मराठीचा राज ठाकरेंनी घेतलेला एकदम उत्तम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण मराठीला काही दिवसापूर्वीच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पण मला एक प्रामाणिकपणे सांगावं, खरंच सगळ्या नेत्यांची मुलं मराठी शाळेत आहेत का? सगळ्या अधिकाऱ्यांची मुलं मराठी शाळेमध्ये आहेत का? मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची मुलं शंभर टक्के मराठी शाळेमध्ये आहेत का?
महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांचे, उद्योगपतींचे, किंवा मी महाराष्ट्रापुरतंच बोलतोय बरं का, फक्त गोरगरिबांची मुलं मराठी शाळेमध्ये असतात, पर्याय नसतो, इंग्रजी शाळेंच्या फीस वगैरे भरू शकत नाही म्हणून. पण ह्या बाकीच्या सगळ्या लोकांची जी कंपन्यांमध्ये कामाला आहेत, ज्यांचे चांगले शॉप्स आहेत, या लोकांना मराठी वाचवायची नाही का? यांच्या मुलांनी मराठी शिकली नाही पाहिजे का? म्हणजे पोट तिडकीनं राज ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते मराठी वाचवण्याचा प्रयत्न करणार. अरे मराठी माणसंच मराठीची हत्या करतायत ना. आज तुम्ही कोर्टामध्ये जा मराठीमध्ये, तुम्ही सरकारी कार्यालयात जा मराठीमध्ये, अर्थात आता इंग्रजीमध्ये, तुम्ही कोर्टामध्ये जा, तुम्हाला इंग्रजी शिवाय चर्चाच नाही होणार. केंद्र सरकारने आता भाषेबद्दल त्या त्या राज्यातल्या लोकांना त्यांचं त्यांचं शिक्षण मिळालं पाहिजे हा निर्णय घेतलाय, तो स्वागतार्ह पण आहे. पण लोकांना नाही ना पाहिजे साहेब. मला हे तर सांगायचंय, कुठल्या महाराष्ट्रातल्या माणसाला वाटतं मराठी भाषा वाचावी? ज्यांचं वय झालेलं आहे, ज्या व्यक्तीची मुलं मोठी झालीत त्याला वाटतं मराठी टिकली पाहिजे. आणि अजून जे चार पुस्तकं लिहितात फक्त त्यांना वाटतं मराठी टिकली पाहिजे, बाकी कुणाला नाही. बाकी वाटतं आमचा पोरगा इंग्रजीमध्ये शिकला पाहिजे आणि त्याशिवाय गत्यंतर सुद्धा नाही. पण माझं मत आहे त्याला मराठी सुद्धा आली पाहिजे. मग आता राज ठाकरेंनी जे काही आंदोलन केलं त्या मूळ मुद्द्यावर येऊ आपण, आणि याच मूळ मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान आणि सर्वांना जय भीम. मराठी भाषा टिकली पाहिजे यासाठी कोण प्रयत्न करत नसेल? प्रत्येकाला वाटतं आपली भाषा टिकली पाहिजे. राजकारण्यांना वाटतं टिकली पाहिजे, कारण त्यांना राजकारण करायचं कुठला तरी मुद्दा असतो. प्रत्येक राजकीय पक्षाचा एक ब्रँड मुद्दा आहे. काँग्रेसचा सेक्युलर विचारधारा आहे, भाजपचा हिंदुत्ववादी विचारधारा आहे, उद्धव ठाकरेंचा सुद्धा एक ठाकरी बाणा आहे, मराठी भाषा आहे, भूमिपुत्रांचा मुद्दा आहे, राज ठाकरेंचा मराठी भाषेचा मुद्दा आहे.
महाराष्ट्रातला इतिहास जिवंत राहिला पाहिजे, खरा इतिहास समोर आला पाहिजे आणि शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रापर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून संभाजी ब्रिगेडचा विचार आहे. सगळ्या पक्षांचे सगळे विचारधारा असतात, आयडियोलॉजी असतात, पण सगळ्याच पक्षांना विचार आहे असं नाही, त्यांच्या त्या भूमिका आहेत. संभाजी ब्रिगेड फक्त विचारधारेवर चालते, बाकीचं कोणी नाही. आणि त्यातली त्यात भाजपचे सुद्धा स्वतंत्र एक विचारधारा आहे आर एस एसची, ती कशी आहे काय हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांची विचारधारा आहे. राज ठाकरेंना परफेक्ट माहिती आहे की आपण काय केल्यावर काय आंदोलन होतं. टोलचं आंदोलन केलं, बरोबर ताणलं ताणलं ताणलं, सरकारचा कोणतरी प्रतिनिधी भेटायला येतो, चर्चा होते, सरकार काहीतरी करणार म्हणून आश्वासन दिलं जातं, त्याच्या आडून काय होतं हे मला माहित नाही, काय होत असेल तुम्हाला तुम्हाला माहित असेल. मी याच्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, याच्यासाठीच म्हणतोय. कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता असू द्या, तो त्याचा पक्ष कार्यकर्ते आणि संघटन वाढीसाठी वेगळे वेगळे मुद्दे घेतो. कार्यकर्ते सुद्धा आपल्या नेत्याचा आदेश म्हणून तो पार पाडण्यासाठी, शब्द उचलून धरण्यासाठी वाटेल ते करतात. कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात मनसेच्या तरी चांगला संघर्ष केला. उदय सामंत साहेब आज गेले ना राज ठाकरेंना भेटायला बुके घेऊन, पस्तीस मिनिट चर्चा चालली. पुढच्या एका तासामध्ये राज ठाकरेंनी एक पत्र काढलं आणि आंदोलन स्टॉप केलं. उदय सामंत सुद्धा उद्योगमंत्री आहेत राज्याचे, पण त्यांना हे असे भेटीचे उद्योग कसे काय हे झाले, पण ते मराठी भाषेचे सुद्धा मंत्री आहेत म्हणून त्यांची नैतिक जबाबदारी होती. आणि जातानाच त्यांनी सांगितलं, मी eknath shinde साहेबांना फोन केलाय, माझ्या नेत्याला फोन केलाय आणि त्यांना सांगून चाललोय. बाहेर आले, बाईट दिली, कदाचित गाडीत बसल्यावर त्यांनी शिंदे साहेबांना फोन पण केला असेल, राज ठाकरेंनी कदाचित मुख्यमंत्र्यांना किंवा त्याच बैठकीमध्ये झाला असेल, माहित नाही. राज ठाकरेंनी आंदोलन संपवलं. काय झालं असेल आंदोलन संपवलं राज ठाकरेंनी? सध्या स्थगित केलं त्यांनी आंदोलन. मराठी भाषेबद्दल त्यांनी जो आवाज उठवलाय ना, माझ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्राची अस्मिता जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला कार्यकर्त्यांनी केला बरं का, शेवटी कार्यकर्ते त्यांच्या, त्याच्यामुळे काही अडचण नाही. सरकारच्या हे आंदोलन अंगलट येतंय हे लक्षात आल्यावर उदय सामंत भेटायला गेले, एवढंच मला कळतं.
आणि सरकारमध्ये आहेत म्हणून त्यांनी जे काय आश्वासन त्यांना दिलं असेल, आम्ही आदेश काढू, आम्ही तेच सर्क्युलर सगळ्यांना प्रमाण करू, बँकेमध्ये त्याच भाषेत बोललं पाहिजे जी भाषा समोरच्या माणसाला कळते, आणि हा महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रात मराठी भाषा कळते. हवा टाईट झाली, बँकेच्या अगोदर सरकारची हवा टाईट झाली म्हणून राज ठाकरेंना उदय सामंत भेटायला गेले. पण इथं प्रश्न तोच राहतो की मराठी भाषा वाचावी, टिकावी म्हणून आंदोलन करावं लागतं. कार्यकर्ते अंगावर केसेस घेतात, तोडफोड करतात, संघर्ष करतात, नेते भूमिका मांडतात, चर्चा करतात, आंदोलनाला तात्पुरती स्थगिती सुद्धा देतात. प्रश्न निकाली लागला का हा एक मुद्दा आहे. आणि कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले असतील तर त्यांचं काय? फक्त या दोनच कारणासाठी मी समोर आलो आपल्या चर्चेला. पण मला एक गोष्ट नक्की माहिती आहे आणि मला नक्की कळाली की तुमची ताकद आणि प्रेशर जर असेल, सरकार सुद्धा तुम्हाला भेटायला येऊ शकतं. हे मनोज जरांगे पाटलांनी मागच्या वेळेस आणि आज राज ठाकरेंना भेटायला उदय सामंत गेल्यावर आजच्या दिवशी लक्षात आलं. त्याच्यामुळं कुठलाही माणूस नेता असू द्या, कार्यकर्ता असू द्या, त्यांनी इतकी ताकद वाढवली पाहिजे, त्यांना नेता भेटायला आला पाहिजे, एवढाच या सगळ्यातला सार आहे. बाकी स्थगितीमधून काय मिळणार? मराठी मराठी भाषा खरंच कंपल्सरी होणार का? सगळ्या पदाधिकाऱ्यांची मुलं इंग्रजी शाळेत जाणार आणि आम्ही मराठी भाषा वाचवायचं आंदोलन करणार? सगळ्या पक्षांना माझा हा प्रश्न लागू आहे. असं असेल तर ते दुर्दैव आहे. त्यासाठी प्रयत्न स्वतःपासून करावे लागतील, एवढी अपेक्षा. जय शिवराय.